नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, काही लोकांनी मुसलमानांना खुश करण्यासाठी आणि त्यांचं तुष्टीकरण करण्यासाठी, त्यांचे मत घेण्यासाठी मग हिंदूंच्या देवदेवतांना म्हणा किंवा हिंदूंच्या संस्कृतीवर म्हणा, हिंदूंच्या परंपरेवर म्हणा किंवा हिंदू धर्मावर म्हणा बोलण्याचं एक परमिटच घेतलंय की काय, किंवा यांना काही लायसन मिळाले की काय, परवानगी मिळाली की काय, अशी परिस्थिती आपण पाहतोय. या लोकांना खरं तर थोडीसुद्धा लाज असेल तर हे दुसऱ्याच्या धर्माच्या बाबतीत कसं बोलू शकतात? या लोकांना थोडंफार काही सरकार इंजेक्शन का देत नाही? कारण यांना दुसऱ्याच्या भावना किंवा दुसऱ्याच्या धर्माच्या देवांच्या देवतांच्या बाबतीत बोलण्याचा काय अधिकार आहे? याच्यावर सक्त अशी सरकार कारवाई का करत नाही? यांचा कायमस्वरूपी इलाज का होत नाही? अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा कधीतरी मनामध्ये येतात आणि हे लोक उघडपणे सार्वजनिक ठिकाणी असे काही बोंबलतात किंवा अशा काही लोकांमध्ये विष पेरण्याचा प्रयत्न करतात. खरं तर दुसऱ्या धर्माच्या बाबतीत बोलण्याचा यांना कुठला राईट नाही. जर तुम्हाला त्या धर्माच्या बाबतीत ॲलर्जी असेल तर त्या धर्मावर तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. कारण वेगवेगळ्या प्रकारचं फक्त देवी देवतांवर बोलायचं, प्रभू श्रीरामांवर बोलायचं, अधिक संतांवर बोलायचं, कधी त्यांच्या धार्मिक अनुष्ठानांवर बोलायचं, कधी सीतेवर बोलायचं, कधी लक्ष्मणवर बोलायचं, कधी उर्मिलेवर बोलायचं. प्रभू श्रीरामाचं अयोध्येमध्ये भव्य असं मंदिर झालंय. खरं तर या लोकांना या मंदिर झाल्याचं खूप मोठं वावडं आहे आणि स्वतःला पुढारलेलं समजायचं, पुरोगामी असं समजायचं आणि बोलायचं ते फक्त हिंदू धर्मावर, हिंदू धर्माच्या देवी देवतांवर. मग अयोध्येमध्ये राम मंदिर का बांधलं? अयोध्येमध्ये राम मंदिर बांधून त्याचा उपयोग काय झाला? लोकांना शिक्षण मिळालं का? लोकांना आरोग्य मिळालं का? या सगळ्या गोष्टी बोलून बहुसंख्य देशातील लोकसंख्या असलेले हिंदू धर्माचा अपमान रोज हे लोक करत असतात. हे प्रभू श्रीरामांच्या बाबतीत किंवा मा सीतेच्या बाबतीत, उर्मिलेच्या बाबतीत, लक्ष्मणाच्या बाबतीत अशा प्रकारच्या घाणेरड्या टिप्पण्या कशा करू शकतात?
तेव्हा यांचा इलाज सरकारने केलाच पाहिजे. आपल्याकडे हे राजकारणी यांना तर लायसनच मिळाले, यांनी प्रभू श्रीरामाचा किती अपमान करायचा, हिंदू धर्माचा किती करायचा, याला काही महत्व राहिलं नाही किंवा याला काही माप राहिलं नाही. जो जास्तीत जास्त हिंदू धर्माचा अपमान करील, रामाचा अपमान करील, हनुमानाचा अपमान करील, साधू संतांचा अपमान करील, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करील, तेवढे मुसलमानांचे मतं यांच्या पक्षाला पडतात. मग यांना यांचा हे स्वतः कोणत्या धर्माचे, कोणत्या जातीमध्ये यांनी जन्म घेतलाय हे हे बघणार नाही. फक्त यांना मुस्लिमांचे मतं मिळाले पाहिजे आणि मुस्लिमांच्या मतांवर यांचं दुकान चाललं पाहिजे, इतकाच यांचा डाव असतो. आणि मग यांनी म्हणायचं आम्ही तर कधी श्रीराम म्हणत नाही, आम्हाला तर हा देश धर्मांध नकोय, कम्युनल नकोय, हा सेक्युलर देश आहे. आणि मग आम्हाला असं वाटलं की अयोध्येमध्ये राम मंदिर झालंय, मग आता हे सगळं असं होईल तसं होईल. बघा सुप्रियाताई सुळे काय बोलतात ते,
अशी मला भीती वाटत होती आणि मला वाटत होतं की नाही, हा देश राईट विंग व्हायला लागला आणि राईट विंग झालं तर ठीक आहे, we have to accept it. पण रिझल्ट लागल्यावर माझ्या लक्षात आलं, जेव्हा अयोध्याचा रिझल्ट लागला की हा देश राईट विंगवाला नाही, हा श्रद्धेचा देश आहे, पण हा अंधश्रद्धेचा नाही. हे एक माझ्यासाठी खूप समाधान देणारी गोष्ट आहे. श्रद्धा ही असलीच पाहिजे, मी अभिमानाने म्हणते आणि माझे विरोधक कधी माझ्या त्याच्यावर टीका करत नाही. मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही.
तेव्हा यांना रामाची किती ॲलर्जी आहे. हे इंशा अल्लाह वगैरे म्हणतील, हे लोक मुसलमानांच्या सणांमध्ये सामील होतील, वेगवेगळ्या धार्मिक सुद्धा गोष्टी हे तिथं जाऊन करतील, पण हे डायरेक्ट म्हणतात की आम्ही श्रीराम म्हणत नाही, म्हणजे यांना प्रभू श्रीरामांची किती ॲलर्जी आहे हे यातून स्पष्ट होतं. या लोकांना बाकी काही नाही, यातून फक्त हिंदू धर्माच्या लोकांना नाराज करायचं, त्यांना शिव्या घालायच्या आणि मुस्लिमांना खुश करायचं आणि मुस्लिमांचे मतं लाटण्याचा प्रयत्न करायचा, एवढाच यांचा घाणेरडा उद्देश असतो. आणि हे यातून आपण पाहिलं असेल की या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये हे महाविकास आघाडीचे लोक किंवा देशामध्ये इंडिया आघाडीचे लोक यशस्वी झालेले, मोठ्या प्रमाणामध्ये मुसलमानांचं तुष्टीकरण करण्यामध्ये हे सगळे लोक यशस्वी झालेले. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानीला सामोरं जावं लागलं. मुसलमानांचे एकत्रित मतं इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीला पडल्यामुळं भारतीय जनता पार्टीचं मोठं नुकसान झालं आणि जी काँग्रेस अगदी पन्नासवर सुद्धा नव्हती ती काँग्रेस आज नव्याण्णववर येऊन पोहोचली. किंवा महाविकास आघाडीचे हे घटक दल, मग काँग्रेस असतील किंवा राष्ट्रवादी असतील किंवा उबाठा असतील, यांना सुद्धा काही ठिकाणी अशा प्रकारचे मतं पडले की तिथं जे काही निष्क्रिय हिंदू जे मतांनाच आले नाही आणि यांनी बाकी एक एक मतदान आणून आपलं मत केलं आणि ते बी भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात केलं, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये महायुतीला इथं फटका बसला. आता या लोकांनी फक्त काही जे काही ब्रिगेडी असतील, संभाजी ब्रिगेडचे काही लोक असतील किंवा पुरोगामी दलाल असतील, यांना फक्त हिंदूंच्या देवी देवतांवर बोलायला भाग पाडायचं. अगदी या या लोकांनी बोलताना यांचं काय हे बोलतात, किती वेगवेगळ्या प्रकारचा देवांचा अपमान करतात आणि या सगळ्या यांच्या गोष्टी ऐकण्यासाठी छत्रपती शाहू महाराज खरं तर हे कोल्हापूरचे आता खासदार म्हणून निवडून आले आणि जाणते राजे बारामतीचे करामती काका शरद पवार राज्यसभेचे खासदार, अनेक वेळा या देशाचे कृषी मंत्री आणि राज्याचे चार पाच वेळा मुख्यमंत्री, या लोकांना सुद्धा प्रभू श्रीरामाच्या बाबतीत इतक्या घाणेरडी टिपण्या करणारा माणूस लेक्चर देतोय हे कानाने ऐकताय, ही गोष्ट आपण कशी ऐकू शकतो? शरद पवार आणि छत्रपती शाहू महाराज हजर असताना एक तीनपाट प्रवक्ता कोण किंवा पत्रकार कोण, कथित पत्रकार हा ब्रिगेडी Dnyanesh Maharao हा प्रभू श्रीरामाच्या बाबतीत घाणेरड्या टिप्पण्या करतोय, हे तुम्ही तुमच्याच याने ऐकून घ्या, पाहू.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्या मामा वरेरकरांचं नाटक आहे, त्याचे फक्त पाच शो झाले. पाच शो भूमिकन्या सीता नावाची. ती जी सीता आल्यानंतर राम तिथे उभा आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो, तुझ्या बरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, एक वर्ष ती अशोक वनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास. तू तुझ्या भावाला विचारलंस काय की चौदा वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल? ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल. त्या नाटकाचे पाचच शो झाले, नंतर नाही झाले. हे इकडची संस्कृती सांगते. हे.
त्यामुळे या सगळ्या लोकांची फक्त हिंदू देवदेवतांच्या बाबतीत घाणेरडी टिप्पणी करण्याची डेअरिंग होते. हे खरं तर मुसलमानांच्या बाबतीत बोलू शकतात का? हे मुस्लिमांच्या धार्मिक गोष्टीमध्ये बोलू शकतात का? हे तसं काही बोलले तर यांचं दुसऱ्या दिवशी शिर कलम होईल, सर तनसे जुदा होईल. पण यांना फक्त हिंदू धर्माला अपमानित करायचं असतं आणि मुस्लिमांचे मतं मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा असतो बोलण्यामध्ये, कारण हिंदू हा सहिष्णू आहे. हिंदूंवर किती बोललं, हिंदूंच्या देवी देवतांचा किती अपमान केला, कारण हिंदू हा झोपलेला असतो आणि तो कोणावर जास्त अतिक्रमण करत नाही, आक्रमण करत नाही. आणि यामुळं हे लोक निरडावलेले असतात. यांनी काही बोलायचं, प्रभू श्रीरामाच्या बाबतीत बोलायचं, मग काय बोलायचं म्हणे यांनी बायको काढून दिली, गरोदर महिला, गरोदर बायको कोण घरातून हुसकून देतं का आणि तिची कोणी अग्नि परीक्षा घेतं का? पण ह्या सगळ्या गोष्टी बोलण्याचा यांना अधिकार काय? हे सगळे लोक वेगवेगळ्या प्रकाराचे जे काही ग्रंथ आपल्याकडं ऋषीमुनींनी लिहून ठेवले त्याचं विडंबन करण्यामध्ये आणि यांनी यांच्या पद्धतीनं वेगवेगळ्या ग्रंथाचा पुस्तकं लिहून त्याचं सगळं विडंबन आज आपण बाजारामध्ये बघतोय.
याच्यावर सक्त अशी कारवाई झाली पाहिजे. आणि याचा फायदा काही राजकीय पक्ष घेतात. मग आता सुप्रिया सुळेंनी म्हणायचं मी प्रभू श्रीरामाचं नाव घेत नाही, मी श्रीराम म्हणत नाही, कारण यांना प्रभू श्रीरामाची ॲलर्जी आहे. यांना इन्शा अल्लाह म्हणायचे. हे कधीतरी नमाज पण पाडू शकतात, हे मशिदीत जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक विधी सुद्धा हे करू शकतात, पण प्रभू श्रीरामाचं नाव सुद्धा हे घेणार नाही, कारण यांना मुस्लिमांचे मतं पाहिजे असतात. आणि यांनी जे काही काही भाडकाऊ किंवा जे काही हरामखोर भडवे लोक पोचलेले, यांनी फक्त हिंदूंच्या देवी देवतांवर गरळ ओकायची, मंदिर कशाला बांधलं, दुनिया कशाला बांधली, जसं काही यांनी यांच्या काही इस्टेटीतून काही वाटा दिलाय, ह्या लोकांचा सरकारने इलाज करायला पाहिजे. कारण हिंदूंच्या सुद्धा भावना आहे, त्यांना सुद्धा अधिकार आहे, त्यांच्या भावनेचा सुद्धा विचार करावा. ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि अशा ह्या नालायक लोकांचा योग्य तो बंदोबस्त सरकारने केला पाहिजे. हे रोज उठून हिंदू देवदेवतांच्या बाबतीत गाणेडं बोलणार, परंपरेच्या संस्कृतीच्या बाबतीत गाणेडं बोलणार आणि दुसऱ्याच्या धर्मावर यांना बोलण्याचा अधिकार काय, ही गोष्ट जाणीवपूर्वक सरकारने बघितली पाहिजे आणि त्यावर कायमस्वरूपी इलाज केला पाहिजे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.